नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती 2025च्या नवीन नियमानुसार मैदानी चाचणी, वयमर्यादा, उंची, लेखी परीक्षा सर्वच माहिती नवीन GRनुसार मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर काही असे बदल झालेले आहे याच्यामध्ये, कुठकुठला बदल झाला आहे हे पण तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत याच्यासाठी बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. तर आपण तात्काळ काय करूया, त्या GRवरती आता आपण जाऊयात. चला आपण तो GR बघूया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे, ठीक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाची सूचना देतो. आणि बघा, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन करा. जर लिंक ओपन होत नसेल तर VD All Exam असं नाव सर्च करा, तुम्हाला टेलिग्रामवरती तिथे आपल्या टेलिग्रामवरती जाऊन असं नाव सर्च करायचं तुम्ही, VD All Exam. त्या ठिकाणी तुम्ही सर्च केल्याच्या नंतर रतन टाटा साहेबांची DP आपल्या चॅनलवरती ठेवलेली आहे मी, ती तुम्हाला दिसून जाईल. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काय काय बघणार आहेत बघा, मी तुम्हाला सांगतो. मैदानी चाचणी कशा पद्धतीने आहे ते, मैदानी चाचणी कशा पद्धतीने आहे ते बघणार आहोत. त्याच्यानंतर उंची, वयमर्यादा आणि लेखी परीक्षेचे स्वरूप सगळं काही 2025च्या नवीन नियमानुसार आपण हे इथे बघणार आहोत, ठीक आहे. तर बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, SRPFचं मी याच्यामध्ये घेतलं नाही. पोलीस शिपाई, पोलीस चालक, पोलीस बँड्समन आणि कारागृह पोलीससाठी मी जे सांगणार आहे त्याच पद्धतीने उंची, वयमर्यादा, ग्राउंड वगैरे सगळं काही असणार आहे. आता आपण एक गोष्ट घेऊ इथं की त्याच्या आपण वयमर्यादा पहिली आपण इथे बघूया की कुठल्या कास्टसाठी किती वयमर्यादा लागते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देणार आहे. वारंवार सांगत आहे, व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि परत एकदा सांगतो, डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण तिथं महत्त्वाची माहिती टाकत असतो. फ्रीमध्ये रोज तुम्हाला ग्राउंड टास्कही मिळतो, रोज एक प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये मिळत असते, त्याच्यामुळे भरपूर अशा अपडेट चालू घडामोडीच्या वगैरे सर्व काही फ्रीमध्ये टेलिग्राम चॅनलवरती असतं. नक्की टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एक महत्त्वाची सूचना व्हिडिओच्या शेवटी पोराव तुम्हाला देतो. आता आपण वयमर्यादा बघूया एकदम फास्टमध्ये. बघा पोराव, इथं प्रवर्ग आणि मी तुम्हाला वयमर्यादा सांगणार आहे. तर बघा, इथे मागास प्रवर्ग, याच्यामध्ये मग अजाती, अजमाती, व्हिज ह व्हिज, त्याच्यानंतर जे काय OBCमधल्या ज्या काही घटक आहे, NTC, NTD, VJ जे काही घटक आहे त्यांच्यासाठी, आणि त्याच्यानंतर IMV म्हणजे OBC आलं त्यात, SEBC आणि EWS याच्यासाठीची वयमर्यादा पोराव तुम्हाला मी सांगतो. याच्यामध्ये वयमर्यादा पोराव कमीत कमी 18 वर्ष लागते आणि जास्तीत जास्त 33 वर्ष लागते. कशासाठी? मी ज्या एवढ्या कास्ट सांगितल्या यांच्यासाठी, ठीक आहे. हे नवीन नियमानुसार आहे. आणि त्याच्यानंतर बघा, इथं जे काही खुला प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 18 ते 28 वर्ष आहे. त्याच्यानंतर बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, इथे याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर तुम्हाला 18 ते 45 वर्ष, भूकंपग्रस्त असाल तर 18 ते 45 आहे. त्याच्यानंतर माजी सैनिका उमेदवारांसाठी 18 वर्षापासून ते उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवा इतका कालावधी अधिक 3 वर्ष इतका राहील माजी सैनिक एक सर्व्हिसमॅन यांच्यासाठी. त्याच्यानंतर बघू शकताय तुम्ही पदवीधर जे काय अंशकालीन उमेदवार असतात बघा मित्रांनो, त्यांच्यासाठी 18 ते 55 वर्षापर्यंत पोलीस भरती द्यायला जमते. अनाथ लोकांसाठी 18 ते 33 वर्ष आहे. त्याच्यानंतर बघू शकताय तुम्ही समांतर आरक्षणाअंतर्गत महिला खेळाडू असेल तर 18 ते 28 प्लस मागासवर्ग असेल तर 18 ते 33 आहे. म्हणजे बघा एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ही जी काय वयमर्यादा आहे ना ही समांतर आरक्षणाची, याच्यामध्ये तुमच्या कास्टनुसारच तुम्हाला इथे सूट दिलेली आहे. याच्यामध्ये खेळाडू उमेदवाराला इथे पण खेळाडू जो काय उमेदवार असो आहे त्याला मी सांगतो की तू खुल्या प्रवर्गातून असेल तर तुला 28 प्लस 5 वर्ष तर याच्यामध्ये तुला सूट दिलेली आहे. आता काय करा माहिती आहे का, ही वयमर्यादा समांतर आरक्षणावाले तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, ठीक आहे. अशा पद्धतीने वयमर्यादा ही येणाऱ्या भरतीमध्ये असणार आहे, ठीक आहे. वयमर्यादा तुम्हाला समजली असेल पुरावं. शैक्षणिक अर्हता सांगतो तुम्हाला, तुम्ही कमीत कमी ह्या 12वी पास असायला हवा आहे, तीच शैक्षणिक अर्हता आहे. शैक्षणिक अर्हतामध्ये काय बदल झालेला नाही आहे. त्याच्यानंतर बघा समकक्षाबाबत जे काही यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पूर्वपरीक्षा उत्तीर्ण होऊन प्रथम वर्ष उत्तीर्ण झाले व तर जाऊ द्या, हे सगळे काय म्हणजे 12वी सगळे कॉमनच पास झालेले राहतात, इकडे तिकडून काय पास केलेली नसते 12वी. तर 12वी सरळ साध्या भाषेमध्ये 12वी पास असायला पाहिजे. जर 12वी नसेल तर तुमचा 2 वर्षाचा कुठलाही 10वीनंतर डिप्लोमा वगैरे ITI वगैरे झाला असेल तरी तुम्हाला फॉर्म भरायला जमतो. ओके, ठीक आहे. आता हे तुम्हाला समजलं असेल की शैक्षणिक मर्यादा काय लागते. आता बघा त्याच्यानं आपण पहिली गोष्ट बघू शारीरिक पात्रता. याच्यामध्ये बदल झालेला आहे परवा शारीरिक पात्रतामध्ये. तर कोणाकोणाच्या याच्यामध्ये बदल झाला आहे ते मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतोय, तर त्यामुळे ती महत्त्वाची सूचनासुद्धा बघून जा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, ठीक आहे. बघा महिला उमेदवारांकरिता उंची तर इथे 125 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि पुरुष उमेदवाराकरिता जर का उंचीची मर्यादा म्हटला तुम्ही तर 165 सेंटीमीटर आहे. आता जे काय तृतीयपंथी ट्रान्सजेंडर आपण त्यांना बोलतो, त्यांना स्वतःचं लिंग ओळख महिला तृतीयपंथी असे केलेल्या व्यक्तीसाठी 155 सेमीपेक्षा कमी नसावी आणि ब म्हणजे स्वतःची लिंग ओळख पुरुष अशी केलेल्या व्यक्तीसाठी 165 सेमीपेक्षा कमी नसावी. याचा अर्थ तुम्हाला समजला असेल. तुम्हाला सांगतो की याचा अर्थ असा आहे की आता ते जाऊ दे, आपल्याकडे जास्त उमेदवार नाही, ते समजून घेतलं असेल, जे आहे ते त्यांनी समजून घेतलं असेल, ठीक आहे. तर त्याचं काही हे एवढंही नाही, जे उमेदवार तृतीयपंथी आहेत त्यांनी समजलं असेल त्यांना की काय सांगायचं होतं मला, ठीक आहे. त्याच्यानंतर छाती बघा, इथे छातीमध्ये इथे बघू शकताय तुम्ही न फुगवता इथे बदल झालेला आहे बरं का शारीरिक पात्रतेमध्ये. मी सांगतो तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर महिलांसाठी छातीचं इथे रिक्त आहे म्हणजे काय नसतं. पुरुषांसाठी इथे छाती बघू शकताय तुम्ही 79 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी आणि त्याच्यानंतर पराव इथे फुगलेली छाती ही 5 सेंटीमीटर असावी. याचा अर्थ असा होतो कमीत कमी 79 पाहिजे आणि जास्तीत जास्त किती असली तरी चालते, पण एक ज्या ठिकाणाहून भरून तुमची समजा 90 भरली तर तुम्हाला ती नॉर्मल 90 भरली तर फुगावला 5 लागणार आहे, म्हणजे ज्या नॉर्मल छातीमध्ये आणि फुगवलेल्या छातीमध्ये 5 सेंटीमीटरचा डिफरंट इथे असायला हवा. ठीक आहे. तर त्याच्यानंतर बघा, स्वतःची लिंग ओळख हे तृतीयपंथी उमेदवाराचं बघा, स्वतःची लिंग ओळख महिला पुरुष तृतीयपंथी अशी केलेल्या व्यक्तीसाठी आवश्यक नाही आहे. इथं जर का तुम्ही पुरुष व्यक्ती म्हणून केला असेल तर तुम्हाला पण लागू आहे, इथे लक्षात राहू द्या. ठीक आहे. आता सूट बघा, आता सूट इथे भेटलेली आहे. आता इथे तुम्हाला सांगतो मी, जे काही शासनाने घोषित केलेले नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीचे उमेदवार बरं का, फक्त नक्षलग्रस्त भागातील सुद्धा अनुसूचित जमातीचेच उमेदवार किंवा नक्षलवादाच्या हल्ल्यात अथवा नक्षलविरोधी कारवाईत मृत किंवा गंभीर झालेल्या पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलांमधील उमेदवारांच्या बाबतीत खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक पात्रता शिथिल करण्यात येईल. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, जर का तुम्ही असाल अनुसूचित जमाती आणि नक्षलवादाच्या हल्ल्यात अथवा हे मी जे वाचून दाखवलं याच्यामधून जर का तुम्ही असाल तर तुम्ही पोरगा असाल तर तुम्हाला 4 सेंटीमीटरची इथं सूट आहे, म्हणजे तुमची हाईट 165 असेल तर 161 लागते. इथे बदल झालेला एक महत्त्वाचा हाईटमध्ये मी तुम्हाला सांगतो. छातीच्या मोजमापची आवश्यकतासुद्धा इथे नाही आहे. ठीक आहे. महिला आणि पुरुष दोनांसाठी सुद्धा 4 सेंटीमीटरची सूट इथे दिलेली आहे. आता त्याच्यानंतर खेळाडू उमेदवारांसाठी 2.5 सेमी म्हणजे 2.5 सेंटीमीटर एवढी सूट खेळाडू उमेदवारांसाठी पुरुष व महिला खेळाडूंना किमान उंचीच्या अटीमध्ये, म्हणजे 165 सेंटीमीटर लागते, त्याच्या अर्धे अडीच काढून टाकायचे 165मधून, तेवढी हाईट असली तरी खेळाडू असाल तर तुम्ही चालतो. कुठल्याही कास्टचा असू द्या, काहीही असू द्या, त्याला काही लेनदेन नाही, घेणदेन नाही आहे, फक्त तुम्ही खेळाडू असायला पाहिजे, राज्य लेवलचे खेळलेले पाहिजे बरं का. पण नाहीतर तू गावात कबड्डी खेळायला असायचा आणि म्हणायचं मला हाईटमध्ये सूट द्या, लय आणतेन बाई तुला, मला पण, तुला पण, दोघाला आणतेन आपल्याला. ठीक आहे. कर्मचाऱ्याच्या एकाच पत्र नातेवाईकास, आता हे याच्यामध्ये बदल कोणता झाला आहे मी ते सांगतो तुम्हाला, ऐकून घ्या आता पोरावं. बदल हा एक महत्त्वाचा झालेला आहे हाईटमध्ये. तुम्हाला सांगतो, ST जे काय उमेदवार आहे ना, त्या ST उमेदवारांसाठी 5 सेंटीमीटरच्या हाईटमध्ये सूट दिलेली आहे. कुठल्या ST कास्टचे जे काय उमेदवार आहेत त्यांच्यासाठी, म्हणजे आता ST कास्टच्या उमेदवारासाठी फक्त 150 सेंटीमीटर हाईट इथे लागणार आहे त्याच्यामध्ये. आणि महिलांसाठी तुमची जी काय महिलांची रेग्युलरची हाईट आहे त्याच्यापेक्षा 5 सेंटीमीटर कमी हाईट ST उमेदवारासाठी फक्त इथे सरकारनं तो GR प्रसिद्ध केला. तो GR सुद्धा मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती टाकून देईन, दाखवून देईन. ठीक आहे. तर ते 5 सेंटीमीटरची सूट इथं दिलेली आहे तुम्हाला. ठीक आहे. आता एक गोष्ट सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये 5 सेंटीमीटरची जरी सूट दिली असली तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त ती ST उमेदवारासाठीच आहे, इतर लोकांसाठी नाही आहे. ठीक आहे. आता ही माहिती समजली आहे, एक महत्त्वाचा बदल याच्यात झालेला आहे. आता तुम्हाला मी एक महत्त्वाची सूचना ती म्हणजे कोणती देणार होतो बघा, शारीरिक चाचणी. शारीरिक चाचणी संदर्भात मी तुम्हाला सूचना देणार होतो. शारीरिक चाचणीमध्ये इव्हेंट बदल बाबतीचा सगळं काय माहिती तुम्हाला मी सांगतो. आता व्यवस्थित ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे. ठीक आहे. शारीरिक चाचणी बघा पोरावं, इथं इथं शारीरिक चाचणी, आता हा GR, आता हा शारीरिक चाचणीचा GR आता तुम्हाला माहिती आहे पोराव, सध्याच्या स्थितीनुसार 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक हे तीनच इव्हेंट पोलीस भरतीला आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी 800, 100 गोळा हे तीनच इव्हेंट आहे. ठीक आहे. आता SRPFचं वेगळं आहे, त्याच्या संदर्भात स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येईल मी. ठीक आहे. आता बघा पोराव, इथे चर्चा चालू आहे की 1600 मीटरचं कॅन्सल होऊन 2.5 किलोमीटर येणार. आता भरपूर विद्यार्थी बोलत आहे की 2.5 किलोमीटर येणार आहे आणि मलाही मिळालेल्या माहितीनुसार ग्राउंडमध्ये चेंजेस होण्याची दाट शक्यता आहे. आता मी ते का म्हणत आहे हे मी तुम्हाला सांगतो, एक गोष्ट लक्षात घ्या. ज्या ज्या वेळेस हरियाणाचा GR change झाला ना, आपला मैदानीचा हरियाणा पोलीसचा, त्या त्यावेळेस आपला GR change झालेला आहे. तुम्हाला आठवण करून देतो, 18 जानेवारी 2019ला बघा 100 मार्काची मैदानी चाचणी ही 50 मार्काची करण्यात आली होती, तुम्हाला सुद्धा माहिती असेल. आणि त्यावेळेस हरियाणाचा सुद्धा GR change झालेला होता, त्यामुळे आपलाही GR change करण्यात आला. 100ची मैदान चाचणी 50 करण्यात आली, गोळाफेक 1600 आणि 100 मीटर आपल्याला इथं ठेवण्यात आलं. याच्यामध्ये आता चेंजेस होणार आहे. याच्यामध्ये 1600च्या जागेवर 2.5 किलोमीटर पोरांसाठी येणार आहे. पोरींसाठी काय चेंजेस होतं त्या संदर्भात काही बातमी आपल्याकडे नाही आहे. जे झालं चेंजेस मी ते तुम्हाला सांगून देईन. I think 1200 1000 असं काहीतरी राहील. 2.5 किलोमीटरसाठी 12 मिनिटाचा टायमिंग इथे तुम्हाला राहणार आहे. एवढी गोष्ट लक्षात राहू द्या, कारण आपण हरियाणा या राज्याला फॉलो केलेला आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर ते सगळं ठीक आहे, पण त्याचा GR नेमका कधी येईल? तर मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो पोराहो, नीट कान देऊन ऐका माझी गोष्ट, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाची सूचना देतो, ती पण बघून जा. पण माझी ही जी काय गोष्ट सांगतो मी ती कान देऊन ऐका. बघा पोराहो, त्याचा GR कधी येईल या संदर्भात माहिती आपल्याला 5 मार्चला म्हणजे अर्थात उद्या कन्फर्म माहिती समजेल आपल्याला की भरतीची नेमकी रूपरेषाच काय आहे, नेमकी जाहिरात पडणार आहे, ग्राउंड चेंज होणार आहे का, सगळी माहिती आपल्याला उद्याच्याला समजणार आहे 5 मार्चला. त्याच्यामध्ये ग्राउंडमध्ये कुठले इव्हेंट चेंज होते हे सुद्धा उद्या आपल्याला समजेल. त्यामुळे 5 मार्चची जर का अपडेट बघायची असेल तुम्हाला तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. कारण शॉर्टकटमध्ये काय घडलं 5 मार्चला तर ते मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. ठीक आहे. आता बघा, सध्याच्या स्थितीनुसार मैदानी चाचणी ही ज्या पद्धतीने पूर्वी होती त्याच पद्धतीचा हा GR आहे, पण याच्यात चेंजेस मात्र होणार आहे अशी माहिती मला मिळालेली आहे. उद्या तुम्हाला कन्फर्म सांगतो, टेलिग्राम चॅनलवर आपलं जॉईन करून घ्या की नेमकं काय झालं बा भानगड 12 भानगडी. ठीक आहे. ही सगळी माहिती तुम्हाला परवा इथे समजली असेल आशा करतो. आता की आपल्याला जी काय महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देणार होतो ती महत्त्वाची सूचना देतो. लेखी परीक्षेमध्ये कुठलाही बदल झाला नाही आहे. 100 मार्काचीच लेखी परीक्षा आहे, 1.5 तासाचा वेळ राहणार. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. एवढा विषयाचा 100 मार्काचा पेपर राहतो आपला. हे काय याच्यामध्ये काय बदल झालेला नाही आहे. अशा पद्धतीने बघा हे माहिती होती आपली, मी तुम्हाला सांगितली. सगळं काही नवीन जे जे थोडे थोडे काहीतरी बदल झाले हाईटमध्ये, उंचीमध्ये, ते बदलही तुम्हाला सांगितले आहेत. सगळं काही माहिती तुम्हाला समजली. एक महत्त्वाची सूचना देतो आता, ती सूचना बघा मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे बघा. ठीक आहे.
मित्रांनो, महत्त्वाची सूचना देण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, आवश्यक तुम्हाला मी सांगाल. बघा पोराहो, तुम्हाला महत्त्वाची सूचना अशी देणार आहे की आता तुम्ही स्क्रीनवरती बघत असाल की महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स. परवा आतापर्यंत तुम्ही काय केलं काय नाही केलं मला नाही माहीत. ग्राउंड क्वालिफाय नसन झाला, वेटिंगला राहिला असाल, 4 वर्ष झाले असेल, 6 वर्ष झालं असेल, अभ्यास करत असाल, विविध अकॅडम्या जॉईन केल्या असेल, भरपूर लोकांवरती विश्वास केला असेल, तुम्ही कोणकोणाकडे क्लास केले असेल, काय काय नाही केलं, तरी पण तुमच्या नावाला तुम्हाला यश नसन आलं, तुमचे लेखीचे जर का मार्क वाढत नसेल, तुमची जर का लेखी ही 60 मार्क 70 मार्कचे असेल, 75 40 45 मार्काचे असेल, तर तुमच्यासाठी परवा 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स मी इथे घेऊन आलेलो आहे. हा टास्क कोर्स म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. बघा परवा, हा कोर्स म्हणजे काय आहे माहिती आहे का? हे एक टार्गेट असतं, सेल्फ स्टडीचं टार्गेट आहे. टास्क म्हणजे काय, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी तुम्हाला टार्गेट देणार रोजच्या रोज, तुम्ही ते पूर्ण करायचं राहतं. एक गोष्ट लक्षात घ्या पोराहो, तुम्ही गाढव मेहनत करू नका, स्मार्ट स्टडी करा. मी काय सांगतो तुम्हाला, गाढव मेहनत करू नका, स्मार्ट स्टडी करा. आणि मी आवश्यक एक गोष्ट सांगेन तुम्हाला की फक्त क्लासेसवरती कुठलाच माईचा लाल भरती होत नाही आहे. त्याला भरती व्हायचं असेल तुम्हाला तर पोराहो त्यासाठी तुम्हाला सेल्फ स्टडीच करावी लागते. आणि सेल्फ स्टडी करत असताना सुद्धा गाढव मेहनत घेऊन चालत नाही पोराहो, त्यासाठी तुम्हाला स्मार्ट स्टडी करावी लागते. नाहीतर 1 2 4 6 वर्ष कुठं निघून जातात तुमचे तरी तुम्हाला पता लागत नाही आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत काय झालं गंगेला मिळालं. मी सांगतो त्या पद्धतीने फक्त 120 दिवस 100+ दिवसाचा म्हणजे 120 दिवसाचा आपला हा टास्क प्लॅन फॉलो करा. मायचान सांगतो इमानदारीनं, फक्त 15 दिवसात तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये बदल झालेला दिसून येईल. तुम्ही गॅरंटी देऊन सांगतो मी तुम्हाला 90+ मार्काची तयारी तुमची होईल, एवढी गोष्ट सांगतो मी तुम्हाला. टास्क कोर्सची वैशिष्ट्य सांगतो, त्याचा डेमोही दाखवतो, सर्व काही व्यवस्थित माहिती सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा पोराहो, एक आवश्यक अशी गोष्ट तुमच्यासाठी एक लेख सांगतो की तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. पोराहो, एखादा पोरगा आहे 4-5 पुस्तकं वाचून भरती होतो, एक पोरगा आहे 100 पुस्तक वाचूनही भरती होत नाही. म्हणजे एक म्हण आहे बघा आपली पूर्वीची, आपल्या शेतकऱ्याच्या बाबतीत आहे ती, की बाजारात विकतं काय आणि आपण शेतकरी शेतात पिकवतो काय, याचं जर का कॉम्बिनेशन जर का शेतकऱ्याला बसलं नाही तर शेतकरी कर्जबाजारी होतो. त्याच पद्धतीने आपलं भरतीचा कार्यक्रम आहे पोराहो. आपण वाचतो काय आणि परीक्षेला येतं काय याचं कॉम्बिनेशन जर का आपल्याला बसलं नाही तर पोराहो 1चे 2, 2चे 4 वर्ष कुठं जातात पता लागत नाही. मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला, हा 120 दिवसाचा कोर्स जर का तुम्ही केला, मी सांगितलेलं टार्गेट जर का तुम्ही पूर्ण करत गेला तर 90+ मार्काची तयारी तुमची होईल. ठीक आहे, आता मी तुम्हाला टास्क कोर्सची वैशिष्ट्य सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा बरोबर, हा आपला 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. 100+ दिवस म्हणजे 120 दिवसाचा आहे पराव. यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. तुम्हाला कुठला टॉपिक घ्यायचा, कोणता अभ्यास करायचा याचा रोजचा रोज टास्क तुम्हाला देण्यात येईल. तिसरा मुद्दा बघा की तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. यासाठी तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळत जाईल. बघा त्याच्यानंतर मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगेल ते करा, मी सांगतो तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. फक्त 15 दिवस माझ्यावर विश्वास करून बघा तुम्ही.
तुमच्या अभ्यासात नाही बदल झाला मग मला बोला. 120 दिवस तुमच्या आयुष्यातले मला द्या. तुमची लेखी कितीही असू द्या, 45, 50, 55, 60 मार्काची, 70 मार्काची, 90 प्लस नाही गेली ना मग मला बोला पराव. मी तुम्हाला सांगतो, मी सांगतो ते करा रे. कसं नाही होत तुम्हाला मार्क नाही पडत ना, मी बघतो, मी सांगतो ते करा, मात्र मी जे टार्गेट देईन ते पूर्ण करत चला. पाचवा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. पोरांनो एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की प्रश्नपत्रिका कधी सोडली पाहिजे. आता अनेक शिक्षक लोक आहेत तुम्हाला सांगत असेल की तुम्ही रोज एक प्रश्नपत्रिका सोडा, पण मी कधीच पोराला रोज एक प्रश्नपत्रिका सोडायची सांगत नाही. कारण का मी कोणाला सांगतो रोज एक प्रश्नपत्रिका सोडायची? त्याच पोरांना की ज्या पोराने ऑलरेडी 4 महिन्याचा क्लास केला आणि त्याच्यानंतर त्याच्या सेल्फ स्टडीने अभ्यास पूर्ण केला, त्याच्यानंतर मी त्या पोरांना सांगतो की तुम्ही रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा. पोरांनो नुसत्या क्लासेसवरती कुठलाच माहिती चालायला भरती होत नाही. आता तुम्ही एखाद्या ठिकाणी क्लास केला असेल आणि तुम्ही म्हणाल मला भरती करा, मला भरती करा, नाही होणे शक्य आहे, शक्यच नाही आहे, ही गोष्ट शक्यच नाही आहे. भरती व्हायचं असेल तर सेल्फ स्टडीच करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना सुद्धा तुम्हाला स्मार्ट स्टडी करावी लागेल, गाढव मेहनत घेऊ नका. आता काही काही पोरं काय करतात, क्लास लावले, क्लासला झाल्याच्यानंतर आता अभ्यास करायला लागतात स्वतः, काही वाजता येड्यासारखे, आपलं पुढचं पाठ मागचं सरसपाट, पुढचं पाठ मागचं सरसपाट, बाबा पेपरला येतं काय, तू वाचतो काय, तुला नेमकं काय करायचं, काही ताळमेळ राहत नाही. वाचायचं म्हणून वाचायचा अभ्यास करायचा, तो मात्र अभ्यास कष्ट करतो तो, पण वाचत राहतो वाचत राहतो, पण त्याला मार्कच पडत नाही. अरे काहून पडत नाही बाबा, तू गाढव मेहनत घेत आहे. मा एक छोटंसं वाक्य आहे पोराव की थोडं करा थोड्यामध्ये गोड करा, थोडंच करा पण थोड्यामध्ये गोड करा, गाढव मेहनत टाळा, टेक्निकनं अभ्यास करा. एका 12 महिन्यात तुमची वर्दी तुमच्या अंगावर राहते, 4 महिन्यात 90 प्लस मार्काची तयारी होते, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, अजून पुढचं वैशिष्ट्य बघू आपण, ठीक आहे. बघा टास्क PDFमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल, हे मी तुम्हाला सांगितलं. सातवा मुद्दा बघा की आयुष्यातले 4 महिने प्रॉपर रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. परवा आपल्याला IAS IPS व्हायचं नाही रे, आपल्याला ना गृह खात्यामधलं सगळ्यात खालचं पद आहे ते म्हणजे पोलीस शिपाई, आपल्याला ते व्हायचं आहे. आणि त्याचसाठी पोरांनो तुम्हाला 12 तास आणि 16 तास अभ्यास करायची गरज नाही आहे. फक्त आयुष्यातले 4 महिने मी सांगतो त्या पद्धतीने रोज 8 तास अभ्यास करा, मी जे टार्गेट देईन ते पूर्ण करत चला. नाही तुमचा स्कोअर वाढला ना तर मग मला बोला, अरे पहिल्या 15 दिवसामध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर वाढलेला दिसेल, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. परवा आतापर्यंत भरपूर लोकांवरती विश्वास केला, भरपूर लोकांकडे पैसा घातला, तुम्ही एकदा माझ्यावर विश्वास करून बघा. नाही तुमची 90 प्लस लेखीची तयारी झाली मग मला बोला, पहिल्या 15 दिवसात तुम्हाला फरक दिसेल, वारंवार सांगत आहे तुम्हाला, ठीक आहे. आठवा मुद्दा बघा की रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 100 प्लस दिवसात म्हणजे 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा तुमचा सेल्फ स्टडीने पूर्ण होईल. परवा मी तुम्हाला या अगोदरही सांगितलं की तुम्हाला जर का भरती व्हायचं असेल तर तुम्हाला हा सेल्फ स्टडी करावा लागेल. फक्त आणि फक्त तुम्ही जर का हे करत गेला, क्लासेस करत गेला, नुसतं क्लासेसवरती कोणी भरती होऊ शकत नाही आहे, तुम्हाला सेल्फ स्टडी करावी लागेल. आणि सेल्फ स्टडीमध्ये तुम्हाला इथं मित्रांनो स्मार्ट स्टडी करावी लागेल, गाढव मेहनत घेऊन चालणार नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या.
ओके, आता हा व्हिडिओ तुम्ही कधीही बघत असाल तर ज्याही दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस रोज एक एक टास्क करायचा. मित्रांनो, इमानदारीने करत जर गेला, कधीही व्हिडिओ बघत असाल तुम्ही, त्या दिवशी प्रवेश घेतला, ज्या दिवशी व्हिडिओ बघितला त्या दिवशी प्रवेश घेतला, त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस एक एक टास्क करत चालायचं. पोराहो, तुम्हाला 100+ दिवसात म्हणजे अर्थात 120 दिवसामध्ये तुमची लेखी ही 90+ झालेली दिसेल, एवढी गॅरंटी तुम्हाला देतो. पोराहो, शेवटी एवढंच सांगा, दहावा मुद्दा बघा की शेवटी एवढंच सांगा की 100 दिवस म्हणजे 4 महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट 100% येणार आहे. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला रे, एकदा माझ्यावरती करून बघा. भरपूर लोकांवरती विश्वास केला, एकदा माझ्यावरती करा, मी सांगतो ते करा, नाही तुमच्यात बदल झाला मग मला बोला. ठीक आहे. त्याच्यानंतर 11वा मुद्दा बघा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी टास्क जॉईन केला, मी हा उपक्रम आजकालचा चालवत नाही पराहो, जून 2023 पासून चालवतो आहे. तर ते ज्या विद्यार्थ्यांनी जून 2023मध्ये जॉईन केला होता मध्यंतरी, तर त्या विद्यार्थ्यांना ते विद्यार्थी या भरतीमध्ये भरतीसुद्धा झालेले आहे आणि मी स्वतः सांगत नाही आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही बघा. टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या, तिथे त्यांच्या दिलेल्या प्रतिक्रियासुद्धा तुम्ही बघू शकता. ठीक आहे, मी सांगतो ते करा, रिझल्ट 100% येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. आता मी भरती कधी येणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. परंतु मला माहीत नाही भरती मार्चमध्ये येईल, एप्रिलमध्ये, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर कधी येईल मला माहीत नाही, पण एक मात्र तुम्हाला गॅरंटी देतो, डिसेंबर 2025च्या अगोदर 100% भरती येईल. पावसाळ्यातसुद्धा ग्राउंड व्हायला बसलं, पण डिसेंबर 2025च्या अगोदर सगळे गाणे वाजतील, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. मी सांगतोय, आवाज रेकॉर्ड करून ठेवा, डिसेंबर 2025च्या अगोदर जाहिरात येईल. त्याच्यामुळे तुम्ही इथे निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका की भरती नाही, हे नाही, ते नाही, भरती येणार म्हणजे येणार. ठीक आहे, त्याच्यामुळे काय काळजी करू नका. आता बघा, या विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आहेत ते मी तुम्हाला दाखवत नाही आहे, कारण व्हिडिओ फार मोठा होईल. तुम्हाला मी डेमो दाखवतो डायरेक्टली आता, आणि डेमो बघा तुम्ही की कशा पद्धतीने मी तुम्हाला टार्गेट मित्रांनो इथे देणार आहे. ठीक आहे, आता बघा, जर का तुम्हाला या टास्क कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस किती आहे म्हणाल बघा, रेग्युलर फीस याची 499 आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर फक्त 301 रुपये, फक्त 301 रुपये आपण याची फी ठेवलेली आहे. तर 301 रुपये गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला टाका, तुम्हाला ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल, पुस्तक सूची देण्यात येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे त्यांचा मी एक स्वतंत्र ग्रुप बनवण्यात आलेला आहे, त्या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला ॲड करण्यात येईल. प्रवेश घ्यायचा असेल तर 301 रुपये फीस पाठवायची आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकून द्यायचा. तुम्हाला लगेच डेमो दाखवतो. ज्याही दिवशी प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस रोज एक एक टास्क मित्रांनो इथे करत जायचं तुम्ही. ठीक आहे, आता आपण मास्टर प्लॅन टास्क डेमो इथे बघूया. बघा परा हो, पोलीस भरतीचा विचार करायला गेलो तर आपल्याला 4 विषय आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, त्याच्यानंतर आपल्या इथं गणित आणि बुद्धिमत्ता, हे 4 विषय आहे. सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी इन्क्लूड करून घ्या. हे 4 विषय आहे. या 4 विषयाच्या पलीकडे आपल्याला पोलीस भरतीला काहीही नाही आहे. तर या चारही विषयाचा अभ्यास आपल्याला रोजच्या रोज करायचा असतो. आता मी तुम्हाला टास्क क्रमांक 1 टास्क क्रमांक 1 तुम्हाला मी सांगणार आहे. याच्यामध्ये बघा की तुम्हाला मी गणिताचा अभ्यास देणार, पहिल्या दिवशी सांगणार तुम्हाला की गणिताचा काय अभ्यास करायचा. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की संख्या आणि संख्यांचा प्रकार बघा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. हे प्रकरण 8 दिवस चालेल आपले. आता एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही म्हणसाल की सर हे काय आहे नेमकं, तर हे असं आहे की तुला मी सांगितलं की गणिताचं पहिल्या दिवशी काय करायचं आहे की संख्या आणि संख्यांचा प्रकार बघायचा आहे. त्या प्रकारमध्ये कुठली संख्या कशी ओळखली जाते, त्याच्या ज्या काय व्याख्या आहे त्याच तुला पहिल्या दिवशी गणिताचं करायचं. हेच करायचं तुला पहिल्या दिवशी गणिताचं, याच्या पलीकडे काही करायचं नाही आहे. पण करत असताना अशा पद्धतीने करा की आयुष्यात ते परत कधी विसरलं नाही पाहिजे. याच्यामध्ये मग समसंख्या, विषमसंख्या, प्रमेय संख्या, चौरस संख्या, मूळ संख्या, अपरिमेय संख्या, ह्या संख्या कशा ओळखल्या जातात हे तुम्हाला इथे पाठ करायचं. व्याख्या पहिल्या दिवशी गणिताचा एवढा अभ्यास करायचा. पण बरोबर करत असताना अशा पद्धतीने करा, करत असताना अशा पद्धतीने करा की परत कधी करायची गरज नाही पडली पाहिजे. एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला विचारले बाबा समसंख्या कशाला म्हणतात, तो फटकन सांगितलं पाहिजे की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती, तो डोक्यात क्लिक झालं पाहिजे. 25 आहे, कोणकोणत्या आहे, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97. परवा एका दमामध्ये लई झालं तर मी 30-40 सेकंदामध्ये, 20-30 सेकंदामध्ये 1 ते 100 पर्यंतच्या 25 संख्या मूळ संख्या मी इथे म्हणून दाखवल्या. कशा म्हणून दाखवल्या, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97. का म्हणून दाखवल्या की मा सांगायचा उद्देश एकच आहे, परवा मी थोडंच करा, काय म्हणतो मी तुम्हाला, मी थोडंच करा पण थोड्यामध्ये गोड करा. मी सांगतो तेवढं करत चला. अशा पद्धतीने करा की झोपेतून उठून जरी तुम्हाला विचारलं काही तर ते तुम्हाला आलं पाहिजे. गणिताचं पहिल्या दिवशी मी जेवढं सांगितलं ना तेवढंच करा. 120 दिवसामध्ये तुमची लेखी 90+ करून द्यायची जिम्मेदारी माझ्याकडे लागली. ठीक आहे, आता बघा हे तुम्हाला समजलं असेल की गणिताचं काय करायचं. आता एक मी तुम्हाला एक काय म्हणतो त्याला शास्त्रीय नियम सांगतो बघा. आता एखादी व्याख्या आहे की समसंख्या विषम संख्या कशाला म्हणतात, म्हणजे समसंख्या कशाला म्हणतात, ज्या संख्येच्या एकस्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतात त्याला समसंख्या म्हणतात. ही व्याख्या तर तुझ्या मित्रात ध्यानातच राहत नसेल, तुझी बुद्धी कमजोर असेल तर काय करायचं माहिती आहे का, मी गणिताचं पहिल्या दिवशी तुला किती सांगितलं की संख्या आणि संख्याच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच करायचं ना. तर मग काय करायचं माहिती आहे का, एक व्याख्या 21 वेळेस म्हणायची. मी मायचान सांगतो मित्रा, शास्त्रीय नियम आहे तो, शास्त्र सांगताय की कुठली गोष्ट तू 21 वेळेस केली तर तू तिला कधीच विसरू शकत नाही. 21 वेळेस करत राहा, 21 वेळेस म्हणत राहा एक एक व्याख्या. तुला पहिल्या दिवशी गणिताचा मी एवढाच अभ्यास दिलेला आहे, तो तेवढाच करायचा, त्याच्या पलीकडे कुठं काय करायचं आहे. तर पहिल्या दिवशी मग 21 वेळेस म्हणत राहा, बरोबर ध्यानात राहतं. 1-2 वेळेस वाचून आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घे, नसेल तर डायरेक्ट रट्टा मार 21 वेळेस, कसं राहत नाही ध्यानात बघ. अरे तू मी सांगतो ते कर रे, 120 दिवस नाही तू लेखी 90+ झाले ना तर मग मला बोल. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता विषय आहे परवा आपला, याच्यामध्ये मी वर्णमाला तुम्हाला सांगणार. वर्णमाला दिवस पहिला आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला 25 प्रश्न वर्णमालेवरील सोडायला सांगणार, तुम्ही तेवढेच सोडायचे. ठीक आहे, झाला बुद्धिमत्तेचा पहिल्या दिवसाचा टास्क. त्याच्यानंतर मराठी व्याकरण विषय आहे, हा विषय म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी आहे. गणित बुद्धिमत्तासुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टी आहे आणि मराठी व्याकरणसुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टीचा आहे. याच्यामध्ये आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार पहिलंच चॅप्टर आहे बघा, मराठी भाषेचा उगम व्याकरण. याच्यामध्ये दिवस पहिला आहे, याच्यामध्ये तुम्हाला 3 मुद्दे अभ्यासायचे. मराठी भाषेच्या उत्पत्तीविषयी बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा.
हे तीनच मुद्दे तुम्हाला इथे अभ्यासायचे. आता तुम्ही म्हणसाल जे पोरं 2-3 वर्षापासून अभ्यास करत असेल, वेटिंगला वगैरे राहिला असेल, सर 15 मिनिटामध्ये हे मुद्दे मी इकडे तिकडे करून टाकन आणि तुम्ही म्हणता की आम्हाला मराठी व्याकरणाचं पहिल्या दिवशी एवढंच करा, तर हो मित्रा मला माहिती आहे तू अभ्यास केला असेल, घासले असेल तुझी, तर नक्कीच तू 2-3 15-20 मिनिटामध्ये मुद्दे इकडे तिकडे करून टाकशील. पण हे तीन मुद्दे अशा पद्धतीने करा की जिंदगीत कधी विसरले नाही पाहिजे. तुम्हाला झोपेतून जरी उठून विचारलं तर तुम्हाला ते आलं पाहिजे. आता हे तीन मुद्दे करत असताना तुमची आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घ्या 1-2 वेळेस वाचून, आणि जर आकलन करण्याची क्षमताच नसेल तर हे तीन मुद्दे 21 वेळेस कर. मायचान सांगतो इमानदारीनं सगळं बाप काय म्हणते त्याला, सगळं बायको नवरा वगैरे सगळं विसरसाल, आईबाप सोडून मात्र त्यांना नका विसरू रे, तर सगळं विसरसाल, पण हे तीन मुद्दे 21 वेळेस केलेले तुम्ही कधीच विसरू शकत नाही, कारण शास्त्र सांगतं, मी सांगत नाही आहे. झालं तुमचं मराठी व्याकरणाचं पहिल्या दिवशी एवढंच करायचं आहे, याच्या पलीकडे तुम्हाला काही करायचं नाही आहे. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान हा विषय आहे. हा विषय कसा आहे पोराव, खोंदा पाड निकला चुव्वा, पण याचंही मी तुमच्याकडून अभ्यास करून घेणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश वगैरे बघायचं आहे सामान्य ज्ञानाचं. आता तुम्ही म्हणसाल की सर पहिल्या दिवशी सामान्यांचं राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच आम्ही पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानाचं बघायचं का, तर हो एवढंच बघा, याच्या पलीकडे काही बघू नका. पण बघत असताना अशा पद्धतीने बघा की कधी तुमच्या कोणते विसरलं नाही पाहिजे. आता उदाहरणार्थ तुम्हाला द्यायचं सांगितलं की बाबा राजस्थानची राजधानी काय, जयपूर आहे, ठीक आहे. आता तुमच्या ती जर का वाचून ध्यानात तर आहे नसेल तर मग 21 वेळेस म्हण ना तू डायरेक्ट राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर म्हण 21 वेळेस, हो येडा तुझ्या स्वप्नासाठी. आता तुला पहिल्या दिवशी तर मी फक्त राज्य आणि राजधानी आणि केंद्रशासित प्रदेश त्यांच्याच राजधानी सांगितलेलं आहे, सामान्यांचं करायचं तेवढंच कर ना. 1-2 वेळेस वाचून आकलन करण्याची क्षमता असेल तर करून घे, नसेल तर डायरेक्ट 21 वेळेस आपल्याकडे तर इलाज आहे त्यासाठी, डायरेक्ट 21 वेळेस करायचं, कसं ध्यानात राहत नाही पाय भरतोय, मग 21 वेळेस कर, कायमस्वरूपी ध्यानात राहील, ठीक आहे. झालं सामान्यांचं पहिल्या दिवशी एवढंच. अति महत्त्वाचं, मी अजून टास्क झाला नाही पहिल्या दिवसाचा, अति महत्त्वाचं अजून म्हणजे मी तुमच्याकडून 2016 पासून प्रश्नपत्रिका वाचून घेतो परवा GK आणि मराठी व्याकरण त्याच्यामधलं 2016 पासून तर आत्ता 2025 पर्यंत, म्हणजे ज्या ज्या पेपर झाले ज्या ज्या वर्षीचे ते 2016 पासून, ठीक आहे. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की PYQ 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील GK आणि मराठी व्याकरण वाचा, गणित बुद्धिमत्ता सोडू नका, कारण का गणित बुद्धिमत्ता सोडायला लागला तर एक प्रश्नपत्रिका सोडायला 1.5 तास लागेल, ठीक आहे. त्याच्यामुळे गणित बुद्धिमत्ता मी सोडायला सांगत नाही तुम्हाला, फक्त GK आणि मराठी व्याकरण तुमच्याकडून वाचून घेतो. परवा एक प्रश्नपत्रिका पोरांना मी दोनदा वाचायला सांगतो, कारण का तिथं डबल रिव्हिजन होईल. अशा पद्धतीने मी तुम्हाला टास्क देतो. परवा आतापर्यंत भरपूर लोकांवरती विश्वास केला, एकदा माझ्यावर करा, 100% तुमचा फायदा होईल. अशा पद्धतीने सगळा टास्क मी इथे दिलेला आहे. आता तो काय तुम्हाला दाखवत नाही कारण दिवस पुरणार नाही, 120 टास्क आहे ते तयार आहे तुमच्यासाठी मटेरियल, फक्त तुम्ही इथे प्रवेश घ्या. प्रवेश घेतल्यानंतर ताबडतोब परत एकदा सांगतो, याची फीस 301 रुपये आहे, रेग्युलर फीस 499 आहे बरं का याची, पण हा व्हिडिओ बघत असाल तर 301 रुपये आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला टाकून द्या, स्क्रीनशॉट पाठवून द्या, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल. ज्याही दिवशी प्रवेश घेसाल तिथून पुढे 100 प्लस दिवस रोज एक एक टास्क करत जा मित्रांनो, तुमची 90 प्लस मार्काची तयारी होईल. 90 प्लस मार्क तुम्हाला पडतील एवढी गॅरंटी देतो. कितीही मार्क आता सध्याच्याला पडत असले 45, 50, 35 किती पडू द्या तरीसुद्धा 90 प्लस मार्काची तयारी तुमची होईल, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. काय अडचण असेल तर मला शक्यतो कॉल करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा, मी नक्की तुम्हाला तिथं रिप्लाय करेल. कारण कॉल काय मी घेत नाही, कारण कॉल घ्यायला इथे टाईमच राहत नाही, कारण माझं मलाही काम राहतं आहे. त्याच्यामुळे इथे तुम्ही जर का काही अडचण असेल भरती संदर्भातसुद्धा, असं नाही की टास्क घ्यायचा असेल तरच मला कॉल मेसेज करा, भरती संदर्भातसुद्धा जर काय अडचण असेल तर या नंबरवरती मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकताय. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेवढं टेलिग्राम मात्र नक्की जॉईन करा, कारण तिथे महत्त्वाची माहिती परवा मी टाकत असतो. ठीक आहे, आशा करतो परवा संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.